काव्यांश, तुला काय खायला बनवू?
शेवाळ्याची खीर.
तुला आवडते का शेवाळ्याची खीर?
हा.
बनवू मग?
हा, बनवा.
भूक लागली का तुला भरपूर?
हा.
चल मी बनवते मग.
हॅलो, कसे आहात तुम्ही? माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून खूप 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 स्वागत. चला मग आपण आज माझ्या मुलाच्या आवडीची खीर करू. माझ्या मुलाची फरमाईश आहे, मम्मा आज खीर कर, मला भरपूर आवडते. चला मग मी इथं घरगुती शेवाळा आहे माझ्या घरगुती शेवाळ्याची आपण खीर बनवू. आपण मार्केटमधल्या पण यूज करू शकता तुम्ही. इथं मी पाच सहा काजू बदामचे मोठ्या आकारामध्ये तुकडे करून घेतले, कापून घ्यायचे, कट करायचे त्यांना. हे मोठे मोठ्या आकाराचे कसे काजू बदाम असले ना तर खायला पण छान लागतात खीरमध्ये आणि दिसतात पण ते. इथं मी छोट्या आकाराचा खोबऱ्याचा तुकडा घेतला आहे, त्याला बारीक किसून घेतला आहे. तुमच्या योग्यतेनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. चला मग मी गॅसवर कढई ठेवली, कढईला चांगलं तापू द्यायची. मी इथं साजूक तूप घालणार आहे. तुम्हाला जे योग्यता वाटली ते तुम्ही घालू शकता, तेलामध्ये पण करू शकता. साजूक तूप नसेल तर पण डालडा तूपमध्ये नाही करायच्या. इथं मी एक चम्मच साजूक तूप घेतलं आहे. तूप तूप गरम झाल्यानंतर आपण जे ड्रायफ्रूट क कट कट केले ते टाकू. आपले ड्रायफ्रूट चांगले तळून घ्यायचे. हे बघू शकता तुम्ही, तळलेले आहे आपले, तळून झाले. त्याच कढईमध्ये आपण आपल्या शेवाळ्या भाजून घेऊ. मार्केटमध्ये शेवाळ्या पण तुम्ही यूज करू शकता. मार्केटच्या शेवाळ्यांना जास्त भाजायची गरज नसते. इथं घरगुती शेवाळ्या आहे आपल्या, त्याच्यामुळे त्यांना चांगलं भाजायची गरज आहे. चांगले ब्राऊन होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं. आपल्याला पाच मिनटं लागतील भाजायला आणि मंद आचेवर भाजायचं, मोठ्या फ्लेमवर भाजायचं नाही. हे बघा कसा कलर चेंज झाला आहे.
करायला काहीच वेळ लागत नाही, करायचं. लक्ष्मी मातेला भरपूर आवडतं. दिवाळी स्पेशल आहे. खीरचा नैवेद्य देवीला भरपूर आवडतं. तांदळाची खीर, गव्हाची खीर, शेवाळ्याची खीर, जी योग्यता असली ते आपण बनवू शकतो झटपट. याच्यामध्ये मी दीड दीड ग्लास दूध घेतलं आहे, अर्धा ग्लास पाणी घेतलं आहे. आणि आपले जे मार्केटमधले शेवाळ्या असताना त्यांना असं शिजवायला वेळ लागत नाही, यांना थोडंसं शिजावं चांगलं लागतं. मी याच्यामध्ये जे खोबऱ्याचा खीस होता ते टाकून घेतलं आहे. आणि आता मंद आचेवर आपण त्यांना दहा मिनटं होऊ देऊ. आणि तोपर्यंत इलायचीचा चांगलं कुटून घेऊ. इलायचीला पाच सहा इलायच्या घेतल्या मी. दहा मिनटानंतर बघू शकता तुम्ही आपली खीर. अजून पाच मिनटं आपण अजून तिला वाफवून घेऊ. हे बघू शकता तुम्ही आपली खीर कशी दिसते. तिच्यामध्ये जो मी इलायची कुटलेल्या होत्या त्या टाकल्या. नंतर एक वाटी साखर टाकली मी. तुम्हाला जी योग्यता वाटली तुम्ही टाकू शकता. नाही समजत असेल तर आपण जशी चहामध्ये टाकू त्याच्यापेक्षा थोडंसं किंचित जास्त टाकायची. बघू शकता आपली खीर कशी दिसते ना. मग आता पाहून पाहूनच तोंडाला पाणी येतं आहे. तिच्यामध्ये एक चम्मच डबल तिच्यामध्ये एक चम्मच तुम्ही तूप टाकलं आहे. हे बघू शकता आपली खीर झाली इथं कशी चांगली दिसते ना. तुम्ही याच्यामध्ये दूध आपण अर्धा लिटर पण यूज करू शकतो. अर्धा लिटरमध्ये भरपूर छान होते, पण मी मुला मुलं खातील त्यासाठी मी कमी टाकलं आहे. चला सर्व करू. हे बघा कशी दिसते ना छानपैकी. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करा. चलो बाय.